दररोज सकाळी डोक्यावर तगारी घेऊन मटके विकणाऱ्या आई-वडिलांची कन्या PSI झाली. एरंडोल येथील सून व पहूर येथील कन्या लक्ष्मी सुरेश करंकाळ ही 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या दिवशी MPSC परीक्षेचा निकाल घोषित होऊन ती 191 गुणांनी उत्तीर्ण होऊन ती PSI या पदावर ट्रेनिंग होऊन लवकरच रुजू होणार असल्याने या घवघवीत यशाबद्दल माहेरी व सासरी एकच आनंदोत्सव साजरा होत आहे. पहूर कसबे येथील सुरेश रामू करंकाळ यांची ही कन्या वडिलांची हलाखीची परिस्थिती असून आई वडील रोज सकाळी मटकी विकण्याचे काम करतात. लक्ष्मी या 5 बहिणी व एक भाऊ असा परिवार. लक्ष्मीचे लग्न 11 मे 2018 रोजी एरंडोल येथील बादल अशोक चौधरी यांच्याशी झाला. दीपस्तंभ फाउंडेशनचे संचालक यजुर्वेद महाजन व संपूर्ण स्टाफचे सहकार्य लाभल्याने तिने यावेळी सांगितले व मुलींचे शिक्षणाचे प्रमाण कमी असून मुलींनी अधिक शिकले पाहिजे असे मला वाटते व भविष्यात MPSC first class करायचे आहे असे लक्ष्मीने आवर्जून सांगितले. या यशामध्ये माझे आई वडील व माझे पती यांचे अनमोल सहकार्य लाभल्याने मी या स्पर्धेत यशस्वी झाले. या यशाबद्दल एरंडोलच्या सुनेचे शहरातून सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.